सध्या एक सर्वात मोठी आणि चिंताजनक बातमी चर्चेत आली आहे, ती म्हणजेच Odisha च्या कटक शहरातून, जिथे दुर्गा मूर्ती विसर्जन मिरवणुकीदरम्यान झालेले जातीय संघर्षामुळे मोठा तणाव निर्माण झालाय. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी स्थानिक प्रशासनाने तातडीने कठोर पावले उचलली असून कटकच्या अनेक संवेदनशील भागामध्ये छत्तीस तासाची संचारबंदी लागू करण्यात आली आहे आणि इंटरनेट सेवा सुद्धा पूर्णपणे बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. हा संघर्ष नेमका कसा सुरू झाला, यामुळे सामान्य नागरिकांना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागणार आहे आणि यावर राजकीय प्रतिक्रिया काय आहेत, हे सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहत आहात Infowari. कटकमध्ये झालेल्या या दंग्याची सुरुवात झाली ती म्हणजेच दुर्गा मूर्ती विसर्जनाच्या वेळी. या हिंसक संघर्षानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजेच रविवारी पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कटक शहरात प्रचंड तणावपूर्ण शांतता कायम होती. दरम्यान राज्याच्या गृह विभागाने परिस्थितीची गंभीरता लक्षात घेऊन तातडीने कठोर निर्णय घेतला. सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी तसेच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर चिथावणीखोर आणि भडकाऊ संदेशाचा प्रसार रोखण्यासाठी Odisha सरकारने कटकच्या मोठ्या भागामध्ये चोवीस तासासाठी इंटरनेट आणि सर्व सोशल मीडिया सेवा निलंबित केल्या. ही बंदी पाच ऑक्टोबरच्या संध्याकाळपासून लागू करण्यात आली, ज्यामुळे अफवा आणि उत्तेजना पसरवणाऱ्या संदेशावर नियंत्रण मिळवता येईल. सर्व सोशल मीडिया सेवा निलंबित करण्यात आल्यात. याचा अर्थ म्हणजेच आता mobile internet, broadband, WhatsApp, Facebook, Instagram आणि एकसारख्या सेवा या कालावधीत पूर्णपणे बंद राहतील. यामुळे कटकचे जनजीवन विस्कळीत झालं असून सामान्य नागरिकांचे दैनंदिन व्यवहार, ऑनलाईन कामकाज आणि विद्यार्थ्यांचं शिक्षण सुद्धा थांबलंय. दरम्यान विश्व हिंदू परिषदेने या घटनेच्या निषेधार्थ सोमवारी म्हणजे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शहरात बारा तासांचा बंद पुकारला. कटक पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विसर्जन मिरवणूक कथाजोडी नदीच्या किनाऱ्यावरील देवीगाराकडे जात असतानाच शनिवारच्या मध्यरात्री म्हणजे दीड ते दोन वाजायच्या सुमारास दारागा बाजार परिसरात हाती पोखरीजवळ ही हाणामारी झाली. पण हा हिंसक संघर्ष इतका भडकला कसा, ज्यामुळे प्रशासनाला संचारबंदी लागू करावी लागली. कटकच्या दरागा बाजार भागातून दुर्गा मूर्तीची विसर्जन मिरवणूक देगीबारा येथील नदीच्या किनाऱ्याकडे जात होती. रात्री साधारण एक वाजून तीस मिनिटे म्हणजेच ते दोन वाजण्याच्या दरम्यान हाती पोखरी परिसरात ही हिंसा झाली. पोलिसांच्या माहितीनुसार मिरवणुकीत मोठ्या आवाजात संगीत वाजवण्याला काही स्थानिक लोकांनी विरोध केला आणि यातूनच वादाला सुरुवात झाली. हा वाद लगेचच वाढला आणि जमावाने छतावरून दगड व बाटल्या फेकायला सुरुवात केली. या हल्ल्यात अनेक लोक जखमी झाले, ज्यात DCP खिलाडी ऋषिकेश ज्ञानदेव यांचाही समावेश होता. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांना हलका लाठीचार्ज सुद्धा करावा लागला.
आता या दरम्यान अनेक गाड्या, दुकाने तोडण्यात आली. या गोंधळामुळे मिरवणुकीतील लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि विसर्जन प्रक्रिया सुमारे तीन तास थांबली होती. त्यानंतर कडक पोलीस बंदोबस्तात विसर्जन पुन्हा सुरू झालं आणि सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत सर्व मूर्तीचं विसर्जन पूर्ण झालं. एकीकडे पोलीस परिस्थिती हाताळत असतानाच दुसरीकडे आग लागण्याच्या घटनाही घडल्या. सहाय्यक फायर ऑफिसर संजीव कुमार बेहरा यांनी सांगितलं की दंगलखोरांनी गौरीशंकर पार्क जवळ अनेक ठिकाणी आग लावली होती. आम्हाला आठ ते दहा ठिकाणी आग लागल्याची माहिती मिळाली. आम्ही आग विझवली, पण जमाव आमच्यावरही दगडफेक करत होता, असे त्यांनी नमूद केले. आता या सगळ्यावरून दंगलखोराची हिंसेची तीव्रता स्पष्ट होतीये. पोलिसांनी आतापर्यंत सहा आरोपींना अटक केली असून सीसीटीव्ही आणि ड्रोन फुटेजच्या आधारे इतर दंगलखोरांनाही ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. शहरातील मुख्य भागांमध्ये अतिरिक्त पोलीस दल तैनात करण्यात आलेत आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. आता जेणेकरून यापुढे कोणतीही हिंसा होणार नाही. विश्व हिंदू परिषदेने कायदा सुव्यवस्था राखण्यात प्रशासनाला आलेल्या अपयशाचा आता थेट आरोप करत DCP आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या त्वरित बदलीची मागणी केली आहे. त्यांनी दंगलखोरांवर कठोर कारवाई करण्याची सुद्धा मागणी करत सोमवारचा बंद पुकारलाय. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आश्वासनं दिली आहेत. दुसरीकडे मुख्यमंत्री मोहन चरण मांझी यांनी या घटनेला जबाबदार असलेल्या व्यक्तीविरुद्ध कडक कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहेत. त्यांनी जखमी झालेल्या लोकांना मोफत वैद्यकीय सेवा पुरवण्याचे निर्देशही दिले आहेत. सामाजिक अस्थिरता पसरली आहे. इंटरनेट आणि सोशल मीडिया बंद असल्याने कटकच्या नागरिकांचे दैनंदिन जीवन, विशेषतः व्यावसायिक व्यवहार आणि संपर्क व्यवस्था सध्या कोलमडली आहे. कटक शहरातील दुर्गा मूर्ती विसर्जनाच्या मिरवणुकीदरम्यान सुरू झालेला किरकोळ वाद जातीय संघर्षात बदलला आणि संपूर्ण शहरात तणाव वाढला. या हिंसेमुळे प्रशासनाला नाईलाजाने इंटरनेट सेवा आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्म दोन दिवसासाठी बंद करत अनेक भागामध्ये संचारबंदी म्हणजेच कर्फ्यू लागू करावी लागली. DCP सह अनेक जण जखमी सुद्धा झालेत, तर मदत कार्यातही अडथळे निर्माण झाले. प्रशासनाने सहा आरोपींना अटक करून परिस्थिती नियंत्रणात आणल्याचा दावा केला असला तरी विश्व हिंदू परिषदेने पुकारलेला बंद आणि राजकीय प्रतिक्रिया यामुळे हा वाद अजूनही धगधगतोय. कायदा आणि सुव्यवस्था पुन्हा प्रस्थापित करणं तसेच सामाजिक सलोखा टिकवून ठेवण्याचं मोठं आव्हान स्थानिक प्रशासनासमोर सध्या उभं आहे, ज्याकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागून आहे.